हाय हॅलो नमस्कार, मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज सुट्टी आहे. तर आम्ही गेलो होतो, आज सातवी माळसुद्धा होती, तर आम्ही गावाला द दर्शनासाठी गेलो होतो. म्हणलं जाऊया आणि गाव गावच्या देवांना सगळं काही दर्शन, ओटी हे सगळं काही करून येऊया. तर पाऊस पण होता भरपूर, त्यामुळं काही सुचतच नव्हतं, म्हणजे जाऊ की नको जाऊ, जाऊ की नको जाऊ असा सकाळपासून आमच्या मनात धाकधूक होती. पण पाऊस थोडासा उघडला तर म्हटलं नाही आता आपण जायचं, परत आपल्याला चान्स नाही आहे जायला, आजची सुट्टी गेली तर डायरेक्ट पुढच्याच रविवारी. त्यामुळं आम्ही आम्ही गेलो दर्शनाला गेलो. पाऊस काय आम्हाला लागलेला नाही, तर गर्दी पण भरपूर होती. तर मंदिरात दर्शन वगैरे केलं. लाईन तर भरपूर मोठी लाईन होती मंदिरात दर्शनासाठी, तर आम्ही काही लाईनीला थांबलो नाही, बाहेरूनच ओटीही घेतलं आणि बाहेरूनच दक्ष प्रदक्षिणा मारली किंवा बाहेरूनच ओटी भरली. आणि <clears throat> कारण आम्हाला परत पुण्याला पोचायचं होतं, त्यामुळं आम्ही लाईनमध्ये थांबलो नाही. परत कधी गेल्यावर आम्ही रीतसर प प्रमाणे दर्शन घेऊ शकतो. तर भरपूर गर्दी होती. ओटीचं सामान घेतलेलं ते त्यांचा ट्रे दिला. आणि अंबिका माता शिरवळ श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन आम्ही आलो होतो आता श्री काळभैरवनाथ मंदिर शिरवळ हे भैरवनाथाचं मंदिर आहे. तिथं आम्ही गेलो होतो पाया पडण्यासाठी. तर तिथं आल्यानंतर तिथं पण भरपूर गर्दी होती. श्रीशा तर काही राहतच नव्हती त्यांच्याकडे, तिला माझ्याकडंच यायचं होतं त्यामुळं. आणि गर्दी तर भरपूर होती, ती गर्दीमध्ये भरपूर किरकिर करत होती, तिला त्रास, तिला ती गर्दी सहनच होत नव्हती. एवढ्या लांबून आम्ही प्रवास करून आलो आणि घरी गेल्यानंतर आम्ही फक्त चहा केला आणि पाच मिनटंच बसलो. तिला खायला पण नाही चारलं, फक्त तिला फिडिंग केलं आणि चहा केला जस्ट, आणि लगेच आम्ही दर्शनासाठी निघालो. तर अंबिका मातेचं द देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर श्री काळभैरवनाथ मंदिर येथे दर्शनासाठी गेलो. तर तिथं पण भरपूर गर्दी होती, कारण रविवार होता आणि सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं भरपूर गर्दी होती. आणि अजून संध्याकाळपर्यंत तर भरपूरच गर्दी झाली असती. कसं असतं ना, आपण जरी शहरामध्ये राहण्यासाठी गेलो असलो तरी सण हे नेहमी गावाकडे सेलिब्रेट केल्यासारखे वाटतात. गावाकडं सण आहे असं वाटतं, तसं शहरात काहीच वाटत नाही किंवा वाटत पण नाही आज हा सण आहे, तो एवढ्या मोठ्या उत्साहात नाही होतं शहरामध्ये. तसं गावाकडं आपण मोठ्या जल्लोषात उत्साहात साजरा करतो. तर तसंच काहीसं होतं त्या दिवशी. आम्हाला भरपूर छान वाटलं गावाकडे गेल्यावर. दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं होतं, मस्त वाटलं. हे आहे आमचं. आणि इथं ना तिथं तो गोल दगड आहे एक, जुन्या लोकांचे असं काहीतरी असेल ते परंपरागत पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. तर ते बाबा ना तो दगड म्हणत होते उचलून घ्यायचा आणि पाठीमागं टाकायचा, उ पुढून उचलायचा आणि पाठीमागं टाकायचा. तर ते त्यांनी केलंसुद्धा, म्हणजे त्यांना नाही जमलं, त्या बाबांनी अगोदर केलं, त्यांनी उच पूर्ण उचलला होता आणि परत टाकला. तर हा माणूस आहे ना तो हा करत होता, तर त्याला पण नाही उचलला गेला दगड. तर अगोदर त्या बाबांनी उचलला होता दगड आणि ते सांगत होते की कसा उचलायचा आणि कसा टाकायचा. तर त्यानंतर आम्ही आता आम्हाला आहे ना थांबण्यासाठी आमच्याकडे वेळ नव्हता, कसं तरी पटपट धावपळीत आम्हाला दर्शन घ्यायचं होतं, कारण पावसाचं पण वातावरण झालं होतं. आणि हे आहे काळभैरवनाथ मंदिर शिरवळ, तर खूप छान मंदिर आहे. त्यानंतर आम्ही गेलो आमच्या घरापाशीच जवळच एक काळूबाईचं मंदिर आहे छोटंसं आपलं गल्लीत, तर त्याचंसुद्धा दर्शन घेतलं. तर तुम्ही म्हणताल तू साडी घातली नाही किंवा काय, तर आम्ही एव एवढ्या लांबून टू व्हीलरवर प्रवास करून गेलो होतो, त्यामुळे मला साडी घालणं काही शक्य नव्हतं. आणि तिथं गेल्यानंतर साडी घालून मंदिरात जायचं तर आमच्याकडं वेळच नव्हता. आणि मंदिरात जाऊनसुद्धा लई गर्दी होती, त्यामुळं नाही घातली साडी मी, ड्रेस घालूनच दर्शन घेतलं. तर हे आहे आमच्या इथलं म्हणजे घराच्या जवळच मंदिर आहे, म्हसोबाचं म्हणून मंदिर आहे, तर तिथंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. श्रीशाला पण मस्त असं दर्शन दिलं, छान वाटलं सगळ्या देवांचं दर्शन घेऊन. त्यानंतर आम्ही आलो घरी. तर घरी आल्यानंतर आमच्या घरी चालू आहे दिवाळीचे चित्र बनवण्याचं काम चालू आहे, बनवून झाल्यात पण रंगवायचं चालू आहे. तर श्रीशाला हे श्रीशाने पहिल्यांदाच बघितलं होतं, तर तिला काय करू आणि काय नको असं वाटत होतं. तर ते चित्र घेऊन ती आपटत होती, पप्पांचं काम चाललं होतं रंगवायचं, चित्र रंगवायचं, पोपट, परत मिलिटरीचे मिलिटरीचे सैनिक, भरपूर शिवाजी महाराज, कबूतर, हे घर, झोपडी, कोंबडा, हे भरपूर भरपूर प्रकार आहेत. तर ते होते. तर त्यातला ते पो आता तिने हातात घेतलं आहे ते पोपट आहे, तर त्याच्याशी ती मस्त अशी खेळत होती.
खेळती वय पोपटासोबत, पोपटासोबत खेळती, मजा आहे बाबा तुझी. बघ मेंढी, हक मेंढी, मेंढी मेंढी मेंढी, छान आहे, छान आहे का मेंढी? अक्का मिलिटरीवाला वे. जय हिंद, जय हिंद, हा जय हिंद.
श्रीशा खाऊ का जर आ कर आ. काय मंदिर आहे, मंदिर आहे, घर आहे, छान आहे ना? तुला न्यायचंय मंदिर पुण्यात? घर पण न्यायचं वय, दोन्ही न्यायचे वय.
तर श्रीशाने पण घरी जाऊन मस्त खूप एन्जॉय केला.
ठेव त्यात, त्यात ठेव परत. हो इकडे काय आहे? हो इकडे पोपट आहे, पोपट आहे बाळा.
तर आजच्या पुरतं मी व्हिडिओचा शेवट आता इथंच करते. आम्हाला जायला भरपूर उशीर होईल, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
बाबा आपल्याला हे करतील. चल इकडे चल. हो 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 मेंढी.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.